इकडे झालेली होती माझी संडेला सकाळी सकाळी आंघोळ आणि मी काल ऑनलाईन मागवलेला ड्रेस घातला होता. त्याच्यानंतर मी माझं गरम पाणी पिले आणि आज होता संडे, म्हणजे आमच्या दारात असतो बाजार. त्याच्यानंतर संडे टू संडे मी चहा प्यायचं ठरवलं होतं, पण आधीमध्ये पण पिले. त्याच्यानंतर आज संडे असल्यामुळे परत केला आणि थोडं पिले. त्याच्यानंतर इकडं बघू शकता फ्रीज आमचं पूर्ण खराब झालेलं होतं, तर ते म्हटलं साफ करायला घ्यावं, कारण आज मी दिवसभर होते घरी, कारण चव्हाण साहेब जाणार होते बाहेर. तर म्हटलं त्याला काम आवरावं. त्याच्यानंतर मिल्कशेक केला, जो की चव्हाण साहेबांनी घेतला, मी घेतला आणि शिवने पण घेतला. म्हणजे मी थोडाच घेतला, पण मला टेस्ट खूप आवडली. आता उद्यापासून मी माझ्यासाठी पण बनवणार आहे. त्याच्यानंतर मी इकडं हे आणलं होतं, म्हणजे खूप दिवसापूर्वी मिशोवरून ऑर्डर केलेलं होतं, ते ते फायनली आज कामाला आलं. म्हणजे याच्या अगोदर पण दोन तीन बॉक्स यूजमध्ये होते, पण बाकीचे नव्हते, तर ते पण आज कामाला आणले, कारण फ्रीज व्यवस्थित आवरून ठेवलं, त्याच्यामुळे त्याच्यावर सामान ठेवलं. त्याच्यानंतर फ्रीजवरचं पण आवरलं आणि चव्हाण साहेब घेऊन आले मटण. तर शिव आणि मी आम्ही दोघंच होतो खायला. चव्हाण साहेब बाहेर जाणार होते, तर आमच्या दोघांसाठी पावशेरच आणलं होतं. आणि मग त्याच्यानंतर मी मस्तपैकी पिवळं शिजवलं, भाजी केली. भाकरी केल्यानंतर शिवांशसोबत थोडं खेळले. त्याच्यानंतर शिवला आंघोळ घातली, तो झोपी गेला. त्याच्यानंतर मी म्हटलं मी पण मस्तपैकी झोपावं. आणि दिवसा पण आमच्या रूममध्ये एवढी थंडी वाजते, काय मिळेल काय माहिती, पांघरून घेऊन झोपावं लागतं, एवढी थंडी वाजते दुपारी फुल फॅन फॅनची स्पीड केल्यानंतर. मी निवांत झोपले आणि काय होणार नाही असं नाही. चव्हाण साहेब मध्येच आले आणि पूर्ण माझी झोप डिस्टर्ब केली. त्याच्यानंतर माझं पर माझ्या डोक्याचा पहारा वाढलेला होता, तर तो पिण्यासाठी खालून म्हटलं जा आणि पटकन रस घेऊन या उसाचा. मग मी रस पिले आणि मग माझं थोडं माइंड रिलॅक्स झालं, नाही तर मला खूप राग आला होता माझी झोप मोडल्यामुळं त्यांनी. पण ठीक आहे म्हटलं जाऊ द्या, कारण मी मला चांगला डोळा लागायला आणि त्यांनी मला उठवायला एकच झालं, त्याच्यामुळं मग त्यांनी रस आणून दिला. परत ते गेले बाहेर. त्याच्यानंतर शिव आणि मी आम्ही दिवसभर केला टाइमपास. म्हणजे दुपारून तो उशिराच उठला होता, काहीतरी चार साडेचारच्या टायमिंगला. त्याच्यानंतर आम्ही दोघंच होतो घरी, तर आमचं त्याचं बाळ हे त्या गोष्टी आमच्या सुरूच होत्या. त्याच्यानंतर मला आज तर काही कपडे धुवायचे नव्हते, कपडे नव्हतेच असं पण, फक्त माझा एक ड्रेस होता आणि शिवचा एक ड्रेस होता. चव्हाण साहेबाचे कपडे तर दोन तीन दिवसाला असतात, एक दोन दिवसाला, तर मी सोबतच धुत असते त्यांचे दोन तीन ड्रेस, तर त्याच्यामुळे त्यांचे रेग्युलरली नसतात. आणि आज संडेमुळे बाहेर खूप धूळ येते ना, सो तर आज घर बऱ्यापैकी मी आवरलं होतं, कारण रोज ना उठलं की बाहेर जायचं, उठलं की आवरायचं, बाहेर जायचं असं होतं. तर आज बराच वेळ होता म्हणून जमलं. त्याच्यानंतर इकडं मी माझा ड्रेसचं जे मी तुम्हाला काल म्हटलं होतं, तर ते वरची लेस निघली होती, तर ती म्हटलं शिवून घ्यावं, बसवून घ्यावं. आणि ना मला आता माझ्या वजनाचा खरंच खूप जास्त कंटाळा आलेला आहे. तर मी काहीतरी मला माझ्या त्याने एकतर होत नाही, मला एक्झरसाईज म्हणलं तर सकाळी उठणं होत नाही, डायटिंग म्हणलं तर माझं जेवणावर कंट्रोल नाही, मला काय करू तेच कळाना गेले, कुणीतरी काहीतरी सांगा. त्याच्यानंतर मी इकडं माझे भांडे वगैरे घासले मस्तपैकी. चव्हाण साहेब रात्री पण बाहेरच जेवणार होते, तर मग काय शिवांशला मला सकाळचंच होतं ते खाल्लं आणि माझी उद्या सकाळची तयारी मिल्कशेकची. इकडं मी सगळं भिजवून ठेवलं. त्याच्यानंतर कचरा गोळा केला तर तो टाकून येतो. बाबा.